नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तापमान मोजण्यासाठी सेल्सिअस किंवा फॅरनहाइट ही दोन एककं वापरतात. तर एक अंश सेल्सिअस बरोबर तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट अशी याची किंमत असते. एक अंश सेल्सिअस जर असला तर त्याची फॅरनहाइटमध्ये किंमत होते तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट. तर मित्रांनो, आता प्रश्न जर विचारला दोन अंश सेल्सिअस बरोबर किती असा जर प्रश्न विचारला तर मग मात्र आपण काय करतो, एक अंश सेल्सिअस म्हणजे तेहतीस दशांश चिन्ह आठ ना, मग तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइटला दोन अंश सेल्सिअस विचारला म्हणून दुप्पट करतो. चार आठ दोन्ही सोळा होतात, एक हातचाला तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि तीन दोन्ही सहा, तर सदुसष्ट दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट असं उत्तर मिळतं आपल्याला. याचं कारण काय आहे, कारण आपल्याला एक अंश सेल्सिअस बरोबर तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट माहिती आहे. मग दोन अंश करताना तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइटचे दुप्पट केले आणि उत्तर मिळालं हे. तर हे उत्तर तुमचं चुकीचं आहे मित्रांनो, कारण मित्रांनो एक अंश सेल्सिअसचे फॅरनहाइट केल्यानंतर तेहतीस दशांश चिन्ह अंश सेल फॅरनहाइट येतात. दोन अंश सेल्सिअस फॅरनहाइटचं करायला गेलं तुम्ही तर ते पस्तीस दशांश चिन्ह सहा अंश येतं. तीन अंश सेल्सिअसचं जर केलं तुम्ही तर सदतीस दशांश चिन्ह चार अंश येतं आणि चार अंश सेल्सिअसचं जर केलं तर ते एकोणचाळीस दशांश चिन्ह दोन अंश फॅरनहाइट इतकी किंमत येते. मग इथं दोन अंश सेल्सिअस बरोबर पस्तीस दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट ही किंमत येते. इथं मात्र आपलं उत्तर चुकलेलं आहे. याचाच अर्थ मित्रांनो आपल्याकडून काहीतरी गडबड होते आणि ही गडबड खूप साऱ्या मित्रांची होते. खूप साऱ्या मित्रांना अडचण येते, अंश सेल्सिअस दिले असले तर त्याचं फॅरनहाइटमध्ये कसं रूपांतर करायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने कितीही अंश सेल्सिअस दिले तर त्याचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये कसं करायचं हे समजावून सांगणार आहे मी तुम्हाला. कोणताही फॉर्म्युला वापरायचा नाही, कोणतंही सूत्र वापरायचं नाही, पण एकदम सोप्या पद्धतीने सेल्सिअसचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये कसं करायचं ना हे समजावून सांगणार आहे. हा प्रश्न खरा तर विज्ञानाचा आहे, परंतु यामध्ये सुद्धा गणित आहे. तुम्हाला माहिती आहे गणित हा सर्व विषयांचा पाया आहे मित्रांनो. म्हणून मी अंश सेल्सिअसचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये कसं करायचं एकदम सोप्या पद्धतीने हे आजच्या व्हिडिओत समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छोटासा व्हिडिओ राहील पण खूप कामाचा व्हिडिओ राहील. पण त्याही अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ.
एकदम बेसिकने जाऊया मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे, बेसिक जर आपल्याला कळलं मग मात्र आपल्याला ट्रिक आपोआप कळते. त्यासाठी मित्रांनो एक अंश सेल्सिअसपासून तर चार अंश सेल्सिअसपर्यंत मी इथं किमती लिहिणार आहे. चार अंश सेल्सिअस, एक अंश सेल्सिअस म्हणजे तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट होतात. दोन अंश सेल्सिअस म्हणजे पस्तीस दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट होतात. तीन अंश सेल्सिअस म्हणजे सदतीस दशांश चिन्ह चार अंश फॅरनहाइट होतात. चार अंश सेल्सिअस म्हणजे एकोणचाळीस दशांश चिन्ह पाच अंश फॅरनहाइट होतात. या चार किमती मी मुद्दाम तुमच्या समोर लिहिल्या ज्यामध्ये तुम्हाला ट्रिक आपोआप सापडणार आहे मित्रांनो. बघा, तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट म्हणजे एक अंश सेल्सिअस होतो ना, मग दोन अंश सेल्सिअस होताना या तेहतीस मध्ये किती वाढले तेव्हा पस्तीस पस्तीस दशांश चिन्ह सहा अंश सेल्सिअस झाले. तर मित्रांनो तेहतीस मधून पस तेहतीस दशांश चिन्ह आठ मधून पस्तीस दशांश चिन्ह सहा जर वजा केले तर तुम्हाला यातला फरक येईल एक दशांश चिन्ह आठ अंशाचा. बघा, एक अंश सेल्सिअस तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट होतात. तेच जर दोन अंश सेल्सिअस केले तर ह्या एक अंशामध्ये फक्त एक अंश एक दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट वाढले आणि ते झाले पस्तीस दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट. याच्याही पुढे तीन अंश सेल्सिअस जर केले तर दोन आणि तीन यातला फरक सुद्धा एक दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट इतका आहे. यातला फरक सुद्धा एक अंश एक दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट इतका आहे. यावरून आपल्याला काय लक्षात येतं मित्रांनो, एक अंश सेल्सिअस बरोबर तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट ही स्थिर किंमत आहे, ही स्थिर किंमत आहे. याच्या पुढे जस जसं अंश सेल्सिअस वाढत जाईल तस तसं इकडे एक दशांश चिन्ह आठने फॅरनहाइट सुद्धा वाढत जाईल. ही एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असणार. आता दुसरी गोष्ट काय, जर एक अंश सेल्सिअसचे दोन अंश सेल्सिअस करायला गेलो तर फॅरनहाइटमध्ये फक्त एक दशांश चिन्ह आठ अंशाचा फरक पडतो. पण एक अंश सेल्सिअसचे जर तीन अंश सेल्सिअस फॅरनहाइट जर केले तर फॅरनहाइटमध्ये जी स्थिर किंमत होती त्यामध्ये एक दशांश चिन्ह आठ अधिक एक दशांश चिन्ह आठ म्हणजेच तीन दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट इतका फरक पडतो. बघा, एक अंश सेल्सिअस म्हणजे तेहतीस दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट हे एक अंश सेल्सिअसचं होतं.
तीन अंश सेल्सिअस जर करायला गेलो तर यामध्ये वाढणार आहे तीन दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट, म्हणजे एक एक दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइट हे दोनदा वाढतील, कारण इथं एकदा वाढले आणि इथं एकदा वाढणार, म्हणजे दुप्पट केले आपण. तर तीन दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट याच्यामध्ये तीन दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट जर मिळवले तर तुम्हाला तीन अंश सेल्सिअसची किंमत मिळेल. बघा, तेहतीस दशांश चिन्ह आठ अधिक तीन दशांश चिन्ह सहा, आठ आणि सहा होतात चौदा, हातचा एक आला, तीन आणि तीन सहा आणि एक सात आणि हा तीन अशी तीन आले सदोतीस दशांश चिन्ह चार. तर तीन अंश सेल्सिअसची किंमत फॅरनहाइटमध्ये करताना सदोतीस दशांश चिन्ह चार अंश फॅरनहाइट इतकी झाली. काय केलं मित्रांनो, एक अंशावरून आपण तीन अंश जर करायला गेलो तर आपण एक दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइटची दुप्पट केली आणि ती मूळ स्थिर किमतीमध्ये मिळवली, दुप्पट केली. तीन अंश सेल्सिअस विचारले, बघा तीन अंश सेल्सिअस विचारले, पण आपण करताना मात्र एक अंश एक दशांश चिन्ह आठ अंश फॅरनहाइटची दुप्पट केली. तीन अंश विचारले पण दुप्पट केली. हीच ट्रिक आहे मित्रांनो. नाही लक्षात आलं मित्रांनो, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून सांगतो बघा. हीच ट्रिक आहे आणि ही ट्रिक ज्यालाही कळली तो अंश सेल्सिअसचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये सहज करू शकतो. तर बघा मित्रांनो, इथं मी घेणार आहे एक अंश सेल्सिअस बरोबर तेहतीस दशांश चिन्ह आठ फॅरनहाइट हे आपल्याला कळलं. आता मी घेणार आहे सात अंश सेल्सिअस म्हणजे किती. काय करायचं मित्रांनो, सात अंश सेल्सिअस म्हणजे किती विचारलं ना. आता आपल्याला एक कळलं की एक दशांश चिन्ह आठ अशा पटीने ते वाढत जातं. मग सात अंश सेल्सिअसच्या वेळेस किती पट घ्यायची, तर सहा पट घ्यायची. आलं लक्षात? तीन अंश सेल्सिअस करताना दुप्पट घेतली की नाही, म्हणजे एक कमी करून घेतली. तसं सात अंश सेल्सिअस घेताना सुद्धा एक कमी करा, सात मधून एक कमी केला सहा राहिला ना, सहा पट करा. एक दशांश चिन्ह आठ गुणिले सहा करा, आठ सक अठ्ठेचाळीस होतात, हातचा आले चार, सहा चार दहा, एक दशांश चिन्ह देऊन टाका. हे जे उत्तर आलं सहा पट केल्यानंतर जे उत्तर आलं ते उत्तर तेहतीस दशांश चिन्ह आठ मध्ये मिळवून टाका. आठ आणि आठ सोळा होतात, हातचा एक आला, तीन आणि एक चार, तीन आणि एक चार, तर सात अंश सेल्सिअस म्हणजे चौवेचाळीस दशांश चिन्ह सहा अंश फॅरनहाइट. हे झालं मित्रांनो उत्तर. किती सोपी ट्रिक आहे बघा. कोणत्याही प्रकारचा फॉर्म्युला सूत्र वापरायची गरज नाही. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही सेल्सिअसचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये करू शकता. सराव होण्यासाठी दोन तीन उदाहरणं घेतो मित्रांनो, म्हणजे तुमचा चांगला सराव देखील होईल. आणि आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओत जे समजावून सांगतोय ना ते तुमच्या कायमचं लक्षात राहील. दोन उदाहरणं तुमच्या समोर आहे मित्रांनो, ज्या उदाहरणात अडचण येऊ शकते ते सुद्धा समोर घेतलं बघा. दशांश चिन्हाचा वापर करून असलेलं अंश सेल्सिअसचं जे तापमान आहे त्याचं सुद्धा फॅरनहाइटमध्ये कसं उप-, रूपांतर करायचं ना ते सुद्धा समजून घेऊ आपण. ट्रिक आपल्याला कळली.
पंचवीस अंश सेल्सिअसचं रूपांतर करायचं आहे फॅरनहाइटमध्ये. मी तुम्हाला सांगितलं पंचवीस अंश सेल्सिअस विचारलं ना, एक कमी करा चोवीस, चोवीस पट करायची कुणाची, एक दशांश चिन्ह आठची चोवीस पट करा. एक दशांश चिन्ह आठच का घ्यायचे, कारण प्रत्येक अंश सेल्सिअसमध्ये एक दशांश चिन्ह आठची वाढ होते. मग चोवीस पट करा, चार आठ चौक बत्तीस होतात, हातचे तीन आले, चार एक चार आणि तीन सात झाले, शून्य दिला, अठरा दुने छत्तीस होतात, बरोबर. आता इथं आपण दोन सात सहा तेरा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, दशांश चिन्ह एक हे म्हणून दशांश चिन्ह देऊन टाकलं. हे जे पट केल्यानंतर जे उत्तर येतं ना, यामध्ये मिळवायचे आहे तुम्हाला तेहतीस दशांश चिन्ह आठ. आठ आणि दोन दहा होतात, दशांश चिन्ह एक, हातचा आला तीन तीन सहा आणि एक सात, चार आणि तीन सात, तर सत्याहत्तर अंश फॅरनहाइट हे झालं रूपांतर मित्रांनो पंचवीस अंश सेल्सिअसचं फॅरनहाइटमध्ये. किती सोपी ट्रिक आहे बघा. याच ट्रिकने मित्रांनो हे पुढचंही उदाहरण सोडवायचं आहे. इथं जरी दशांश चिन्ह दिलं तरी घाबरायचं अजिबात काही कारण नाही. सतरा दशांश चिन्ह पाच अंश सेल्सिअसचं फॅरनहाइटमध्ये रूपांतर करायचं आहे. काय सांगितलं मी, जेवढे सेल्सिअस दिले त्यापेक्षा एक कमी करा, म्हणजे सोळा दशांश चिन्ह पाच, एक कमी केला. इतकी पट करायची कुणाची, एक दशांश चिन्ह आठची, म्हणजेच त्याला एक दशांश चिन्ह आठने गुणून टाका. आता गुणाकार करूया, आठा पंचेचाळीस होतात, हातचा आला चार, आठ सक अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न होतात, हातचे आले पाच, आठ आणि पाच तेरा, आणि एकने गुणायचं आहे म्हणजे शून्य देऊन घेतला तर हे पाच सहा एक तसेच राहतील, शून्य पाच आणि दोन सात, तेरा आणि सहा सोळा आणि तेरा एकोणतीस होतात. इथं गुणाकारामध्ये एक दशांश स्थळ सोडले, इथं एक दशांश स्थळ सोडले, म्हणून इथं दोन दशांश स्थळ सोडावं लागतील. गुणाकारामध्ये जेवढी दशांश स्थळ सोडली असतात तेवढीच उत्तरात सोडायची असतात. जे उत्तर मिळालं मित्रांनो यामध्ये तेहतीस दशांश चिन्ह आठ मिळवून टाकायचे, बरोबर. ही स्थिर किंमत आहे. सात आणि आठ पंधरा झाले, दशांश चिन्ह देऊन टाकलं, एक हातचा आला नऊ चार तेरा झाले, हातचा एक आला तीन आणि दोन पाच आणि एक सहा, त्रेसष्ट दशांश चिन्ह पाच हे झालं मित्रांनो तुमचं फॅरनहाइटमध्ये रूपांतर. तर आलं लक्षात मित्रांनो, सेल्सिअस तापमानाचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये करताना कोणत्याही प्रकारचं सूत्र वापरायची गरज नाही. सोपी आयडिया काय, तुम्हाला जेवढे सेल्सिअस दिले त्यापेक्षा एक कमी करा, एक कमी केल्यानंतर जे उत्तर येतं त्याला एक दशांश चिन्ह आठने गुणा, गुणाकार केल्यानंतर तुमचं जे उत्तर येईल त्यामध्ये फक्त तेहतीस दशांश चिन्ह आठ मिळवा, जे उत्तर येईल ते अंश सेल्सिअसचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये झालेलं असणार, हेच तेच तुमचं उत्तर असणार.
तर चला मित्रांनो, अंश सेल्सिअसचं रूपांतर फॅरनहाइटमध्ये कसं करायचं हे तुमच्या जर लक्षात आलं असेल तर तुम्ही स्वतः काही उदाहरणं घ्या आणि सोडून बघा, ती उत्तरं तुमची बरोबर येतात की नाही ते प्रत्यक्ष चेक करा. चेक करायची सोपी आयडिया आहे मित्रांनो, गुगल ओपन करायचं, सेल्सिअस टू फॅरेनहाइट असं टाकलं की तुम्हाला कॅल्क्युलेटर मिळेल. इकडं सेल्सिअस टाकले की तुम्हाला तिकडे फॅरेनहाइटमध्ये लगेच रूपांतर मिळेल. तुम्ही केलेलं आणि गुगलने सांगितलेलं रूपांतर सारखं आहे का चेक करा. म्हणजे आपणच प्रश्न घेऊ शकतो, आपणच स्वतः चेक करू शकतो. आणि असा सराव जो करतो ना मित्रांनो, तोच गणितामध्ये पुढे जातो. तर चला मित्रांनो, याचा सुद्धा सराव करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. खूप सारे मित्र आहे आपले व्हिडिओ त्यांना आवडतात, आवर्जून आपले व्हिडिओ पाहतात देखील, पण चॅनल सबस्क्राईब करायचं त्यांच्याकडून राहून जातो. तर मित्रांनो, एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनत करावी लागते, विचार करावा लागतो की एखादं गणित कोणतंही सूत्र न वापरता सुद्धा आपण कसं सोडवू शकतो, त्याचा विचार करून मग मी तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळतो. लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि आपला हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरायचं नाही. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. गणितासंबंधी अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.